अगं ते गोल्या करते मी करा मग ते गोल्या लय हलवायचं. बाई, चल.
गोल्या गोल्याला सगळ्या घाबरत.
चल येतो जा.
चला.
मम्मी आणा का?
हा, आणते आणते आणते. बाय.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज दिनांक आहे एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि संध्याकाळची वेळ आहे. तर आम्ही निघालो आहोत स्टेशनला, कारण की खूप महत्त्वाची कामं पण होती आणि त्याचबरोबर आज साहेबांना सुट्टी आहे. तर साहेबांना सुट्टी असली की मग स्टेशनला फेऱ्या असतातच आमच्या. तर भाजीपाला वगैरे घेऊन यायचं आहे आणि वैभवदादाला वॉच पण घेऊन यायचे आहे, त्यासाठी आम्ही निघालो आहोत स्टेशनला. तर इथे बघा, आमच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो अशा प्रकारचा आहे. अतिशय सुंदर असा परिसर आहे इकडचा. म्हणजे एखाद्या ना पिक्चरची शूटिंग वगैरे करण्यासारखं इथलं परिसर आहे. खूप सुंदर सुंदर असे म्हणजे झाडं वगैरे आहेत, मैदान वगैरे आहे. तर आता इथे निघालो आहोत स्टेशनला आणि स्टेशनला गेलो त्यानंतर मग साहेबांचं ठरलं की आपण पुढे जाऊन.
हो, गर्दी कमी आहे, गर्दी कमी आहे.
हा हा, कमी आहे, कमी. हम्म.
आपलं घर सगळं काचा बंद आहेत ना?
काय? हा, कपडे टाकले मध्ये.
काचा बंद आहेत ना?
हा, बंद आहेत.
आणि जसं आम्ही रेल्वे फाटकाजवळ पोहोचलो तसं ना बारीक बारीक पाऊस चालू झाला आणि आभाळ पण खूप भरलेलं दिसत होतं आणि त्याचबरोबर ना हवा पण खूप सुटली अचानकच. तर इथे बघा समोर दिसतंय आभाळ भरलेलं, म्हणजे ना पाऊस, खूप मोठा पाऊस येणार आहे. त्यामुळं मग साहेबांनी ना तिथल्याच एका बाजूच्या ए टी एमच्या इथं गाडी न्यायचं ठरवलं, कारण की तिथं थोडंसं उभं राहण्यासाठी जागा होती. आम्ही छत्री वगैरे काहीच नेलो नव्हतो, पाऊस येईल असं वाटलं नव्हतं त्यामुळं.
बघा पाऊस किती आला. तेव्हा त्या साईडला पाऊस आहे. बंद आहे ना?
बापरे, हवा बघा, धूळ उडते सगळी बघ. माती सगळी उडायला लागली.
आणि इथे ना हवा एवढ्या जोरात हवा सुटली होती की ना जे हे दुकानाचे जे बोर्ड वगैरे होते ते सुद्धा उडत होते हवेने. त्यामुळे त्या दुकानदाराने ना घाईघाईने ते बोर्ड सगळे काढून ठेवले होते सगळ्यांनीच. तर एवढी भयंकर हवा सुटली होती की पूर्ण माणूस म्हणजे उभं राहिलं ना तर ते जागा जागेतला हालल एवढं हवा सुटली होती भयंकर अचानकच. म्हणजे आजकालच्या वातावरणाचं काहीच सांगता येत नाही. अचानकच एकदम पाऊस येतो, अचानकच कडाक्याचं ऊन पडतं आणि अचानकच हवा सुटते. तर इथे आता थांबले होते मी आडोशाला.
अनुताईची मैत्रीण बघते बघते.
काय
चला ना वॉशिंग मशीनच्या दुकानात जाऊ, चला.
पावसाळा, पावसामुळे जायचं नसते कुठे.
नाही नाही नाही, चला चला, बंद झालं, चला चला चला.
पावसाळा भिजतय भिजतय बाई.
हे काय बंद झालं? नाही नाही, आहे थोडंसं.
ना मन म्हणाला भिजतय भिजतय. अजिबात जायचं नाही.
तर आता हा व्हिडिओ आहे त्याच्या पुढच्या दिवसाचा. तर आता ही वेळ आहे सकाळची. काल संध्याकाळच्या टायमाला आम्ही स्टेशनला गेलो खरं, पण ना एकही काम करता आलं नाही. जसं गेलो तसंच रिटर्न फिरावं लागलं. तर गेलो होतो भाजीपाला वगैरे आणायला, वैभवसाठी वॉच आणायला आणि दुसरी पण काही छोटी मोठी कामं होती. कुकरचं रबर, शिट्टी वगैरे घ्यायची होती नवीन, त्यासाठी गेलो होतो. पण ना एकही काम झालं नाही. डायरेक्ट गेलो, अर्ध्या रस्त्यात थांबलो आडोशाला आणि मग तिथूनच आम्ही रिटर्न फिरलो आणि भिजत भिजतच यावं लागलं आम्हाला घरी. तर असं झालं. म्हणजे कालची ना फेरी जी आहे स्टेशनला ती एकदम बेकार गेली, फालतू गेली, एकही काम झालं नाही त्यामुळं. तर आता ही सकाळची वेळ आहे, त्यामुळं ना मी पटापट भाजी आणि चपाती बनवते आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे उल्हासनगरला, कारण की तिकडे ना कपड्यांचं खूप मोठं मार्केट वगैरे भरतं, त्यामुळं.
तर इथे उल्हासनगरला निघालो होतो, पण इथे साहेबांना ते गाडीचं काहीतरी थोडंसं काम करायचं होतं, त्यामुळं थांबलो. पण तिथे ना ते गॅरेजवाला माणूस अवेलेबल नव्हता, त्यामुळं आम्ही रिटर्न फिरलो लगेच. आणि हे बघा अशा प्रकारे ना नवीन नवीन प्रोजेक्ट वगैरे इथे तयार झालेले आहेत आमच्या बाजूलाच, आजूबाजूलाच.
कुठं आहे?
तिकडे बोलली नाही का उल्हासनगर कुठे?
अंबरनाथ नगर परिषद.
अ
अंबरनाथ नगर भविष्यात आहे.
अंबरनाथ,
अंबरनाथ आहे का हे?
अंबरनाथ नगर परिषद आहे.
तेच.
मग नाही अजून खुल्लं नाही शनिवार
बंदच आहे.
मग
परकर पण आहेत बघा इथे.
मान्य आहे, पण लोक दुकान एवढं लवकर खुलतंय, त्यांचं कसं खुलतंय?
आता गाडी कुठं लावू?
सगळं
ही पण छान आहे, छान आहे. ब्लॅकवाले वापरला हो ना तुम्ही, थोडंसं वेगळे घ्या ना.
ठीक आहे ना?
हां, हे घ्या, छान आहे.
दादा हे कसे?
तर आता त्यानंतर मी आली आहे घरी आणि घरी आली, थोड्या वेळ आराम वगैरे केला आणि त्यानंतर आता इथे मी बेसनचा शेव बनवायला घेतलेला आहे. तर अगोदर ना चिवडा बनवलेला आहे, पण साहेबांनी सांगितले की त्यामध्ये ना बेसनचा शेव बनवून टाक, म्हणजे चिवड्यामध्ये मिक्स कर म्हणून सांगितलं. त्यासाठी इथे मी आता चिवड्याची रेसिपी तर मी काही शेअर केली नाही, कारण की खूप खूप घाई गडबडीमध्ये मी सगळं काही केलं आहे. एकटीने करायचं म्हणल्यावरती थोडंसं अवघड होतं, त्यामुळं तर चिवड्याची रेसिपी शेअर केली नाही. पण आता हे शेव कसा बनवते हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथे ना दोन वाटी मी बेसन घेतलेलं आहे. तर एकच माप ठेवायचं, ज्या वाटीने आपण घेणार तेच वाटी ठेवायची मापासाठी. तर इथे दोन वाटी मी बेसन घेतलेलं आहे आणि बेसन ना चाळून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे राहणार नाहीत. आणि त्यानंतर त्या टाकली आहे एक छोटासा चमचा हळद, त्यानंतर एक चमचा धना पावडर आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरा पावडर, थोडासा हे ओवा असं हाताने क्रश करून टाकायचा याच्यामध्ये किंवा वाटून टाकायचा. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ.
आणि एक चमचा लाल तिखट. तर आता हे सगळं जे मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगोदर ॲड करायचं आहे पाववाटी तेल. तर हे मोहन घालण्यासाठी तेल यूज करायचे आहे याच्यामध्ये. तर गरम करून थंड केलं होतं तेल आणि हे तेल आणि हे मसाले एकदम व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, जेणेकरून म्हणजे एका ठिकाणीच असं जर गाठी वगैरे बनल्या ना तर ते व्यवस्थित मळता येत नाही. त्यासाठी ना अशा प्रकारे एकदम अगोदर हे पाणी टाकायच्या अगोदर ना हे असं हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले सगळं तेल वगैरे पूर्ण बेसनाला व्यवस्थित असं लागलं पाहिजे त्यासाठी. आणि त्यानंतर ना आता त्याच वाटीने पाववाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यानेच हे पीठ पूर्ण असं व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारचं होतं माझं दिवसभराचं रुटीन. तर तुम्हाला हे रुटीन कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.